महाराष्ट्राचा श्रावणबाळ मुश्रीफ साहेबांचा, महाराष्ट्राचा श्रावणबाळ मुश्रीफ साहेबांचा, शाहू फुले आंबेडकरांचा खरा वारसदार मुश्रीफ साहेबांचा.
Gadhinglaj शहर राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत मंत्री मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर आज क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन देण्यासाठी मॅरेथॉन स्पर्धेचे सकाळी आयोजन करण्यात आले होते. तर नंतर उपजिल्हा रुग्णालय येथे रुग्णांना मोफत फळे वाटप करण्यात आली. याच अनुषंगाने काही प्रमुख मंडळींशी संवाद साधला ते अभिजित मांगले यांनी.
अण्णा, आज मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस जिल्ह्यात लोकोत्सव म्हणून साजरा करण्यात येत आहे. Gadhinglaj शहरात देखील विविध उपक्रम राबवले जात आहे. काय सांगाल आजच्या या उपक्रमाबद्दल आणि साहेबांना कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
आमचे सर्वांचे नेते आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब, जिल्ह्यामध्ये त्यांचा वाढदिवस हा लोकोत्सव म्हणून साजरा करायचा निर्णय हा झाला. प्रत्येक वर्षीच अशा पद्धतीनं एक चांगल्या उपक्रमातून साहेबांना दीर्घायुष्य लाभावं, त्यांना आरोग्य चांगलं मिळावं आणि त्यांच्या हातून या महाराष्ट्रातील आपल्या मतदारसंघातील सर्व गोरगरिबांची चांगल्या पद्धतीनं सेवा करण्याची त्यांना आयुष्यभर चांगली संधी मिळावी आणि चांगलं सत्कृत्य व्हावं अशा करता म्हणून सर्व त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्यावर प्रेम करणारे लहानपासून थोरापर्यंत सर्व आया भगिनीपासून ते मुलांच्यापर्यंत त्यांना शुभेच्छा देतात. आज खऱ्या अर्थानं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं आहे की त्यांचा वाढदिवस सगळ्यांच्या लक्षात यावा. त्याचबरोबर गोरगरिबांना जे आरोग्य दवाखान्यामध्ये जे ॲडमिट आहेत त्यांना फळं वाटप, असे विविध उपक्रम शुक्रवार आणि शनिवारी सगळ्या महापुरुषांच्या पुतळ्याचे स्वच्छता केली, सर्व मंदिराची स्वच्छता केली. त्याचबरोबर काल मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी जाऊन अभिषेक घातला. अभिषेक घालण्याचं कारणच एवढं की हा नेता आपल्यासाठी झटतो, गोरगरीब जनतेसाठी झटतो. म्हणजे शिक्षणांच्यापासून ते नोकऱ्यांच्यापर्यंत आणि विविध विकास कामांच्यापासून ते शेतकऱ्यापर्यंत उन्नती व्हावी, त्यांची प्रगती व्हावी याच्याकरता हसन मुश्रीफ साहेब झटतात. ते असंच काम करण्याकरता त्यांना चांगली शक्ती आणि स्फूर्ती मिळावी या याच्याकरता मारुती रायांना अभिषेक सर्वांनी घातला. असंच त्यांच्या हातून चांगलं काम व्हावं व राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्याकडे चांगलं काम व्हावं. सर्व गोरगरीब जनतेकडून साहेबांना आज वाढदिवसाच्या निमित्तानं मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
सन्माननीय या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचं दैवत, या जिल्ह्याचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस, 72व्या वाढदिवसानिमित्त प्रथमतः मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, गडहिंग्लज शहरातील तमाम नागरिकांच्या वतीनं, माता भगिनी असतील, युवक मंडळी असतील, व्यापारी असतील, शेतकरी वर्गाकडून आदरणीय मुश्रीफ साहेबांना मनापासून प्रथमतः मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही बघत असाल, गेले 3 दिवस आदरणीय मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस जिल्ह्यामध्ये असू देत, गडहिंग्लज शहरामध्ये अतिशय वाढदिवस कृती समितीच्या वतीनं गडहिंग्लज शहरामध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये एका लोकाभिमुख नेत्याचा वाढदिवस साजरा करायचा म्हणजे एखादा सण साजरा केल्यासारखा आम्ही हा वाढदिवस आदरणीय मुश्रीफ साहेबांचा साजरा करत आहोत. आणि खरोखर आदरणीय मुश्रीफ साहेबांनी आजपर्यंत जे सर्वसामान्य लोकांच्यासाठी जे केलेलं काम असेल, सर्वसामान्य लोकांच्यासाठी आजपर्यंत जी जी खाती मंत्रिमंडळामध्ये मिळाली साहेबांना, त्याचा उपयोग फक्त सर्वसामान्य लोकांच्यासाठीच आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केला. त्याचंच आज जे वातावरण जर बघितलं जिल्ह्यामध्ये, तर मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होतो, हे तुम्ही प्रसारमाध्यमातून पाहता.